हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. चला, मी तुम्हाला आहे ना, आज मी बघायला गेलते याच्या कॉलेजमध्ये गेलती, शाळेची मिटिंग होती, कॉलेजची मिटिंग होती, त्या मिटिंगला गेली होती. बघायला गेलं तर मी राशन घ्यायला काय गेली नव्हती, काहीच नव्हती. पण माझ्याकडे आहे ना अशा म्हणजे भरण्या नव्हत्या, जसं हळद ठेवायला, जसं मीठ ठेवायला, तिखट ठेवायला, धनिया पावडर, खोबरं हे सगळं पिसलेलं मला ठेवायला जागा नव्हती. आणि मला आहे ना त्या मसाला डब्यामध्ये ठेवायला आवडत नव्हतं. का तर ते काय होतं माहिती आहे का, ते खराब होतं. एक 8-10 दिवसात तर ते खराब होतं. आणि त्यात कसं मी इथं राहत नाही, मी राहते मुंबईला, तर त्याच्यामुळं ते डब्यातनी बरं पडतं. त्यात चमचा ठेवला की ते डब्यातलं चमच्यातनं काढायला म्हणजे बरं पडतं. त्याच्यासाठी मी ते भरण्या आणल्या. आणि तेल मला आहे ना ते थोडं थोडं तेल घ्यायला आवडत नाही. मला पहिल्यापासून एक चांगली सवय की घरामध्ये भरपूर राशन असायला पाहिजे, कमी राशन नको, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळे मी तेल पण 5 किलो आणलं. आणि काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवते, आणि का आणलं ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि बिस्किटचं पाकीटसुद्धा मी आणलेत बघा. का आणल्यात तर मला असं वाटतं की मुक्या जत्राबाला काय ना काय खायला घालावं, त्या हिशोबाने मी मी आणल्यात बघा बिस्किटचं पाकीट. आता येसला पण आणल्यात आणि आपल्या दोघीसाठी पण आणल्यात. आपल्या दोघीला देऊन पण इतर दोघांना पण मी ते वाटणार आहे, म्हणजे देणार आहे खायला. तर ते पण तुम्ही बघू शकता. जर मी माझ्या कमायामधलं एखादं 500 रुपये जर दोघींसाठी मी म्हणजे मुक्या जत्रासाठी मी काढलं तर मला काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे का नाही भावांनो. कसं आहे माहिती आहे का, मला असं वाटतं की गावात जेवढे कुत्रे आहेत, म्हणजे आता आमच्या गली गलीने आहेत, त्यांना एखादं बिस्किट टाकलं, हे टाकलं तर त्याला पण बरं वाटेल जरा, बरोबर आहे का नाही? त्यांचा कुठं ना कुठं आपला दुवा लागेल, बरोबर आहे का नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते पहिलं, मग दाखवते, ठीक आहे. हो का, ही पाटी आणली बघा, माझ्या भावाने आणून दिली मला पाटी. तर ह्या आपल्या पाटी मिरची भाजायसाठी, कारण आपल्याकडे पाटी पण नव्हती. पाटी आणली होती माझ्या भावाकडून तर, पण तसं पण ती पाटी बरोबर नव्हती, म्हणून का दुसरी पाटी आणली आपल्याला मसाला भाजायला. तर ही चुलीवर काळी होती, मी तुम्हाला आताच सांगते, हे चुलीवर काळी होती, पण काय हरकत नाही, आपण बनवूया. आता सध्याला माझ्याकडे तो गॅस नाही मोठा बिटा काहीच नाही, तर चुलीवर बनवूया. आणि चुलीवरी पण माझा मसाला खूप छान बनतो. हे बघा, हे पाटी आणली. त्याच्यानंतर हे बिस्किटाचं पाकिट आणले बघा येससाठी. त्याला कधी मी नसते इथं किंवा मी कुठं बाहेर असते तर तो बिस्किटचं पॅकेट घेऊन तर निदान शाळेत जाऊ शकतो ना, त्याच्यामुळे हे मी 3 पॅकेट आणलं. त्याला हे बिस्किट आवडतात 20-20, तर हे 3 बिस्किटचं पाकिट मी आणलं त्याला बघा, ठीक आहे. तर बघा तुम्हाला सांगते, मी जे पण करते ते माझ्या लेकरासाठी पण करते, बरोबर आहे का. त्याच्यानंतर आम्हाला हा डोव साबण लागतो, तर मी हा डोव साबण आणलाय, तर मी ही डोव साबण घेतलाय बघा, तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर हो का आपल्याला हे तेल आणलं, तेल आणले, फॉर्च्यून तेल आहे, 5 लिटर तेल आणलं. मला आवडतं, जास्त आणायला आवडतं, कमी आणायला नाही आवडत. तर हे बघा, हे आपलं तेल आणलं आहे आपल्याला 5 लिटर, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ह्या भरण्या आणल्यात बघा, बघा, हे कितीला महाग नाही, फक्त 99ला, म्हणजे 100 रुपयाला तीन बरण्या. तर छान वाटल्या. आणि हो का, हे काय वायपट जाणार नाही. ह्याच्यामध्ये आपण काय पण भरू शकतो. ह्याच्यामध्ये जरा तांदूळ भरू शकतो, डाळ भरू शकतो, काय पण भरू शकतो, साखर भरू शकतो. हे आणि बघा, खोलाय पण त्याला लगेच लॉक दिले हो का असं. म्हणून मी आणलं बघा, मला ह्याची गरज होती म्हणून मी आणलं. बाकी मला काही प्रॉब्लेम नाही तो काय, म्हणून मी हे तीन आणला. त्याला धुवून बिवून ह्याच्यामध्ये सामान भरीन. ठीक आहे, मस्त वाटेल एकदम, बरोबर आहे का? हे बघा, हे तीन आहेत. त्याच्यानंतर का हे पण आणल्यात मी बघा, अशा छोट्या छोट्या बरणी. ह्याच्यामध्ये हळद, ह्याच्यामध्ये मीठ, ह्याच्यामध्ये धनिया पावडर, ह्याच्यामध्ये जसं खोबऱ्याचा कूट, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला राई जिरं आहे का नाही मला डोकं दिच. त्याच्यानंतर डॉगीसाठी आपल्याला दाखवतो तुम्हाला चला. हे आणल्यात मी पाच बिस्किट, हे आपल्या डॉगींसाठी. ठीक आहे, डॉगीला पण हे आपण घालूया खायला. हे बघा, हे आणल्यात, हे पाच बिस्किट आहे ते. बघा, हे पाच बिस्किट डॉगींना, आपल्या मच्याला बिच्याला, ठीक आहे, मच्याच्या मित्रांना मित्रांना खायला घालूया. ठीक आहे, हे बघा इथं ठेवते मी. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तुम्हाला एक सांगते. त्याच्यानंतर आपल्याला हो का हे निरमा वॉशिंग पावडर, दूर से ही निरमा रंगी बे कपडे से हम्म, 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 हम्म. आता आपण एवढी दुनियाची भारीतली कपडे घेतो, घेतो का नाही? मग त्याला हलका फुलका निरमा नाही वापरायचा, आपल्या कपड्यामध्ये खुशबू यायला पाहिजे म्हणून मी आणला बघा. आता मी ह्याची ह्याची काय ॲडव्हर्टाईज करत नाही, काहीच नाही, पण मी हे आणलं बघा, भारी वाटतं, लिक्विड छान आहे, मला आवडलं, मी घेतलं. बरोबर आहे का नाही? माणूस एकामेकाचं बघूनच घेतं, बरोबर आहे का नाही भावांना? आपल्या जीवाला आपण नाही घेणार तर कोण घेणार? माझा जीव म्हणतो की चांगले चांगले कपडे घाल आणि चांगलं चांगलं सरप वापर, कपड्यामधून खुशबू यायला पाहिजे. आ हाय का नाही मला डोकं? मग हे बघा, हे पण एक बिस्किटचं पाकिट आहे, विसरले वाटतं मी. त्याच्यानंतर काही चीज आणलंय मी. आता माझ्याकडे फ्रीजच नाही, भावाच्या घरी नेऊन द्यायचं आहे मला त्याच्या फ्रीजमध्ये ठेवायला. आता येसला उद्या सकाळच्या पारीनं चीज पराठा देणार आहे त्याला मी डब्याला. हा, आणि मग काते आणला बाया, लय वंगाळ झालं होतं अंग घासायला, कचा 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 अंग घासून घेते चांगलं मस्तपैकी असं असं बाया. मग आणला बाया मी कात्या मला बघा. त्याच्यानंतर बघा साखर आणली 1 किलोभर. त्याच्यानंतर हे बॉडी वेशन बघा आपल्याला लागतं, हे बघा हे लागतं आपल्याला. ते संपलं होतं पहिलं, आपलं संपलं होतं. आता थंडीचा मोसम आहे, आपल्या अंगाला मस्तपैकी लावायचं चांगलं. आंघोळ केली की अंग सगळं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि मस्तपैकी किल्ला लावायचं, नो टेन्शन. बरोबर आहे का नाही?
त्याच्यानंतर का मी कोलगेट आणला बाई. चांगलं दात चमकलं तर चांगले लोक आपल्या जवळ उभा राहत्यान. दात हिरवागार असत्यान तर कोण उभा नाही करणार, बरोबर आहे का नाही? लोक माझ्या पप्प्या पण घेतात ना, मग त्यांना माझी खुशबू यायला पाहिजे ना, का बदबू यायला पाहिजे, हाय का नाही? मला डोकं हां, म्हणून मी कोलगेट आणलं भारी. काय काय आजकाल बायका पण माझ्या पप्प्या घेतात आणि मग कपड्यांचं पण मग खुशबू यायला पाहिजे, म्हणून मी आणला बाय थोडासा निरमा भजाय घालायचा आणि का चांगला. सांगा आपली शॉपिंग कशी वाटली? आता हे सगळं घ्यायलाच किती गेलं पैसे माहिती आहे का तुम्हाला? अजून काय आणलं आपण? यश एवढ्याशा सामानामध्येच गेलं 3000 रुपये. काय आणलंय? ह्याचं 700 रुपये, ह्याचं 700 850 रुपये का असं काय तर आहे बघा. महाग आहे बाई सगळंच, कोणचंच गोष्ट सुखाचा नाही बाई. पण जाऊ द्या बाई, जीवापेक्षा लय पैसा आपलो खाय काय आ तुम्ही सांगा. मस्तपैकी खायचं. आता हे तेल का खायचं आपण चांगलं, तर आपल्या हाडीला चांगलं मस्तपैकी कॅल्शियम भेटतं. आणि मी माझ्या जीवाला नाही खाणार तो कोण माझ्या जीवाला विचारणार? जीव चांगला तर सगळं चांगलं. जीवाला सुखच नाही तर काय फायदा? तुम्ही किती पण लोकांसाठी राब राब राबला, कोणी तुम्हाला म्हणणार नाही की तू हे खा बाई, तू ते खा बाई. म्हणून आपल्या जीवाची आपणच काळजी करायची, कोणाच्या भरोशावर नाही राहायचं, बरोबर आहे का नाही? आता बघा हे सगळं सामान आणलं बघा. हे पण असं असतं, ह्याला पण बघा 260, काय म्हणून लागत नाही. 260 रुपयाला भेटलं मॉलमध्ये. असं दुकानमध्ये जाचान तर तुम्हाला 400मध्ये भेटेल, तर मॉलमध्ये जाचान तर डिस्काउंटमध्ये एका एक फ्री असतं, पण मी एकच घेतलं. आता माझ्याकडे फ्रीज नाही, काहीच नाही, पण ह्याला काय करते मी, दाब चांगलं डब्यात घालून ठेवते, गरमीमध्ये ठेवते, म्हणजे हे फ्रीजमध्ये राहील. यश तो चीज पद्धती बघा सगळा, बरोबर आहे का नाही? आता आपण हे एक खोलूया, एक पॅकेट खोलूया आणि मच्छाला खायला घालूया. ठीक आहे, चला जाऊन द्या बाई. मुख्य जत्रा दिल्या मला त्याचा आशीर्वाद लागल, आहे का नाही? हे बघा, हां कुठलं कुठलं एक पॅकेट घेतलं काढूया. ठीक आहे, चला बाहेर जाते. बरं मला एकच म्हणायचं भावांनो, आपल्या कमायामधलं जेवढं आपण कमावतोय त्या कमायामधलं 10 रुपयाचा का होईना मुख्य जत्राबाला तुम्ही आपल्या इथल्या असतात ना गलीमध्ये, त्यांना 10 रुपयाचा का होईना एक बिस्किटचं पॅकेट खायला घाला, लई दुवा भेटेल तुम्हाला. बघा करून बघा, तुमचं तुम्ही 10 रुपये खर्च केला ना त्याच्यावर तुम्हाला देव लगेच त्याचा डबल दुप्पटनी पैसा देईल, हे लक्षात ठेवा. <coughs> सत्य आहे, मला कोणतं आठवण करतंय माहिती आहे का? चला आपल्या डॉगेला देऊया. ठीक आहे, आता बघा तुम्ही म्हणता डॉगेला बांधलाय, कसा आहे माहिती आहे का? तो आता येड्यागत करायला लागला जरा थोडासा, त्याला लय हे आलाय जरा. हे खा, तू खा, गपचूप खा. तुला मी बांधलाय कशामुळे माहिती आहे का? तू ना नाटक लय लागलाय करायला, तू विसरायचं सगळं. खाते बघा, खाऊन दे त्याला.
त्याला इंजेक्शन आणल्याशिवाय आहे ना मोकळा सोडणार नाही मी. कुणा चावलं बिवलं तर लोक माझ्या इथली लोक वरडायला लागलेत, म्हणतात बाया तू कुत्रं पाळती, लहान लहान पोरं तुझ्या इथे येतात, चावलं बिवलं तर दात बीत लय बेकार असतो. मग मला ह्याला पहिले इंजेक्शन द्यावं, इंजेक्शन दिल्यानंतर मग ह्याला मस्त मी खुला सोडीन. कसं असतं भावानं, एखाद्याच लेकराला चावाय नाही पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि डॉगी चावणं चांगलं नसतं, लक्षात ठेवा. तुम्ही माणसानं तुम्ही बांधलाय रे मचाला बांधलाय, कसं आहे त्याला मी आत्ताच त्याला वळण लावलं तर तो मोठ्यापणी चांगलं तो माझं ऐकन, बरोबर आहे का नाही? म्हणून त्याला मी वळण लावते. तेव्हा कमेंट करताना विचार करत जावा, कमेंट करत जावा, ठीक आहे? खा खा बघा त्याला आता आता त्याला थोडंसं हवा हवा म्हणजे थंडी वाजते, त्याला साईडला बांधते मी, आतल्या मध्ये साईडला बांधते. का तर तुम्ही माणसानं त्याला त्याला तुम्ही बांधलाय, तुम्ही असं केलंय, तुम्ही तसं केलंय, त्याला अजून इंजेक्शन नाही दिलं, त्याचा एक पण दाट लागला. माझ्या इथं लहान लहान पोरं आहेत, माझ्यामुळे त्यांना त्रास नको म्हणून डॉगीला आता मी होते जरा बिझी होती, जरा एक हप्ताभर बिझी होती, मी गेलती मग पुण्याला म्हणून बिझी होती. आता मी झाली फ्री. उद्या मी कोणाचं सांगून ह्याला इंजेक्शनमध्ये ह्याला घेऊन जाते, इंजेक्शन देते ह्याला आणि मग ह्याला मोकळा सोडू शकतो आपण, म्हणजे नो टेन्शन, कोणा चावला पण काही टेन्शन नाही राहणार. मला स्वतःला भीती वाटते, तो दात मारतोय आता. ए दमानी काय होतंय तुला, दमानी खा, तुझंच आहे सगळं खाणं. त्याला किती हे करते बघा. त्याला मी आले आता मागाशी मी आली बारामतीहून ना, त्याला पहिली मी एक चपाती खायला घातली माहिती आहे, पण एक दिसलं तरी खाऊन दे म्हणलं, जाऊन दे खा. तो कसं तो तो वचकन हाताला धरतोय बघितला का? माझ्या मी मारे ना, आता तो विसरलाय जरा, काय गोष्टी मी त्या शिकवल्या तर विसरलाय, त्याला पुन्हा त्या ट्रेनिंग द्यायला लागेल मला एकदा. तर भावानं बहिणीनं तुम्हाला पटला व्हिडिओ तर आवडला तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि अशाच तुमच्या छान छान कमेंटला मी उत्तर पण देत जाईन. आणि आपल्या लाईफमध्ये खूप एन्जॉय करूया, मस्त जगूया. नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षामध्ये काही तर नवीन घडूया. तुम्ही लोकांना चांगल्या कमेंट केल्या तर लोकांकडून तर तुम्हाला आशीर्वाद भेटन, जर तुम्ही घाण कमेंट केलं तर काय भेटणार तुम्हाला, बदुआ भेटणार. त्यापेक्षा तुम्हाला जर कमी नसेल पटत व्हिडिओ मोहरा ढोकलून द्यायचा. कमेंट करून कोणाचं मन नाराज नका करू यार. नवीन वर्ष येत आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर ठीक आहे, नसेल आवडत तर मोहरा ढकलून द्यायचा, पण घाण कमेंट करू नका रे. कोणाचा अधिकार कोणाला दिला नाही कोणाला पण, बरोबर आहे का नाही? मला तर तसं बघायला गेलं ना खूप चांगलं कमेंट करतात लोक आणि खूप लोक मला प्रेम करतात, त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. असं तुमचं प्रेम राहून द्या. पण काय लोक असतात ना एखादा, तर त्यांना मी एकच सांगणार आहे, तुम्हाला करा कमेंट केलं तर तुम्ही तुम्हाला घाण कमेंट बी केलं ना तरी पण त्याचे पैसे मला भेटतात, ठीक आहे? बिंदास करा, चला जाऊन द्या, ठीक आहे, चला बाय. बघा माझा डॉगीला खाया दिले, खा निवांत खा, निवांत खा. तो का तो का त्याला असं वाटतंय की मला दिलंय का कोणाला अजून दिलंय. दमाने खा, तुला पाणी बिणी देते, चल खा, सगळं खा. तो का कसा हा खा का आता हाताला मी धरतोय, हा असा करतोय एकदम. मी लय मारी ना माझ्या तुला, खा.
बरं भावांनो बहिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असंच भेटूया आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. उद्या माझा मसाल्याचा व्हिडिओ येणार आहे. तर ज्याची ज्याची ऑर्डर बाकी, ज्याची कोणाची ऑर्डर बाकी असेल तर ते लोक मला ऑर्डर देऊ शकतात. तुम्हाला पोस्टाने मी मसाला पाठवणार, ठीक आहे. आता मी पोस्टाची कामं करणार उद्यापासून. मला उद्या मसाला तयार होईल माझा, लगेच पटापट पटापट मी पॅकिंग करेन आणि लगेच कुरिअर करेन, ठीक आहे. तर चला, काय चुकलं असेल तर माफी असावी. पुन्हा भेटूया. Bye, love you. Doggy मचा इकडे बघ. मचा खाण्यामध्ये व्यस्त आहे. मचा मचा बघा खाण्यामध्ये व्यस्त आहे. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही माणसान काकी तुम्ही मच्छाला भेटलाच नाही असं झाला. आज मी कॉलेजमध्ये गेलती. मला कॉलेजमध्ये जाणं लय महत्त्वाचं होतं. मी एवढ्या वर्षात गेली नाही, तर मला एकदम उत्सव होता जाण्याचा, म्हणून मी गेली बाई कॉलेजमध्ये. सगळं काय असेल ते मी ठीकठाक आहे, काय टेन्शन नाही. पण तरीसुद्धा कसं असतं म्हणून मी गेली बाई कॉलेजमध्ये, ठीक आहे. तर तुम्ही म्हणसाल की तुम्ही आम्हाला वादा केला, हे केला, ते केला, हो का? ते वादा नंतर करू पुरा, पण पहिलं आपली पोरं, बरोबर आहे का नाही? बरं चला, बाय, लव you. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ॲडव्हान्समध्ये बोलते एकदम, ठीक आहे. असं तुमचं प्रेम राहून द्या, असं तुमचं मला हे करून द्या. आणि माझा पण आशीर्वाद तुमच्यावर सदोन तुमच्यावर असून द्या. श्री स्वामी स्वामींच्या कृपेने तुमचं सगळ्यांचं चांगलं होईल अशी चरणी, अशीच माझी प्रार्थना स्वामींच्या चरणी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे. बघा माझ्याचं पोट भरलं मस्तपैकी एकदम, ठीक आहे. बाय. मच्छा इकडे, मच्छा इकडे. तो का त्याला वाटतं की मी खाती बिती का बिस्किट म्हणून, हो का लांब जाऊन बसलं. चला बाय. त्याला इंजेक्शन द्यायचं म्हणून बांधलं या. बाय.